नमस्कार, मी वसंत आपटे, आपले जगच्या या चॅनलवर. मित्र हो, गेल्या एक 8-10 दिवसातली राजकीय स्तरावरची घटना म्हणजे शरद पवारांच्या उरलेल्या राष्ट्रवादी गटाला निवडणूक आयोगानं तुतारी वाजवणारा एक मावळा स्वरूपाचा मनुष्य असं निवडणूक चिन्ह दिलेलं आहे. आणि त्याचं म्हणे काय लोकार्पण का काय हल्लीच्या भाषेत त्याचं प्रकाशन उद्घाटन जे काय आहे ते sharad pawar यांनी रायगडावर जाऊन केलं. आता 40 वर्षानंतर रायगडावर मी चाललो आहे असं त्यांनीच सांगितलं त्या व्हिडिओमध्ये. इतकी वर्ष 40 वर्ष त्यांना रायगडावर काही जावं असं वाटलं नाही. ते शिवाजीचे भक्त आहेत वगैरे वगैरे सगळं आपण ऐकतो आणि रायगडावर गेलो तरच ती भक्ती सिद्ध होते असं मी तरी काय म्हणणार नाही. ठीक आहे, पण निवडणुकीसारखं चिन्ह ते तुतारी घेऊन रायगडावर जाऊन ते कार्यक्रम साजरा करावा लागला आणि ते प्रकाशित करावं लागलं, अशी का गरज भासली शरद पवारांना असा माझ्यापुढं प्रश्न आला की शिवाजी महाराजांच्या चरणी जाऊन ही प्रकाशित करण्याची निवडणूक चिन्हाची वेळ अशी का यावी? एरवी तर ते राजरोसपणे असं म्हणतात की ज्यावेळेला अयोध्येमध्ये रामलल्लाचं त्या प्रतिष्ठापना होती त्यावेळेला मी काय अयोध्येला जाणार नाही, जिथं साधारण पूजा अर्चा वगैरे होते तिथं मी सहसा जाण्याचं टाळतो असं त्यांचंच विधान आहे. ते सोयीस्कर आहे हे तर आपल्यालाही कळतंय, कारण ते मुख्यमंत्री असताना शासकीय महापूजा पंढरपूरला त्यांनी केलेली आहे. मग पंढरपूरची पूजा अर्चा होते त्यावेळेला हे तिथं शासकीय महापूजेला म्हणजे यांना मान सन्मान सगळं सगळं ते मिळाल्यानंतर ते शासकीय महापूजा करायला तिथं गेले. जायलाच पाहिजे ना, सगळ्या समाजाची भावना आहे, तुम्ही गेलंच पाहिजे मुख्यमंत्री म्हणून. पण जिथं पूजा अर्चा होते तिथं मी जात नाही कशाला, मग त्यावेळेला त्यांनी एखाद्या दुसऱ्या मंत्र्याला पाठवायला पाहिजे होतं, तसं ते कसं करतील? दुसरं म्हणजे त्यांनी रायगडलाही पूजा होतेच ना महाराजांची, रोजच्या रोज पूजा करणारे ते शिवछत्रपतींचे कित्येक भक्त, संभाजीराव भिड्यांचे कित्येक भक्त हे रायगडावर दररोज जाऊन पूजा करत असत. रायगड ही वास्तू सध्या फक्त पूजास्थान आणि श्रद्धास्थान झालेली आहे. तिथं काय मनसुबे भरतात, तिथं मोठा बाजार भरतो, तिथं दरबार भरतो, तिथं शत्रू सैन्यावरती कसे व्हायचे त्याचं काहीतरी योजना होते, असं काही नाही आहे आता तिथं. रायगड हे आमचं श्रद्धास्थान आहे, रायगड हे आमचं पूजास्थान आहे आणि जिथं पूजा होते तिथं तर sharad pawar जात नाहीत असं त्यांनीच म्हटलं होतं, मग ते रायगडावर का गेले असा एक पुन्हा प्रश्न. आता शिवाजी महाराजांच्यावरती प्रेम करणारे आणि शिवाजी महाराजांचा सखोल ऐतिहासिक अभ्यास करणारे असेही काही लोक आहेतच. ते नामदेवराव जाधव तर म्हटलेत की बाबा महाराजांव्यतिरिक्त किंवा संभाजी महाराजांव्यतिरिक्त त्या दरवाजातून आत जाताना पालखीत बसून जाण्याचा मान दुसऱ्या कोणाला नाही आहे, sharad pawar कसे काय गेले त्यात?
दुसरं म्हणजे सिंहासनाचा जो चौथरा आहे तिथं हार अर्पण करताना अपवादात्मक स्थितीमध्ये तिथं चढतात. हे तर सुप्रिया सुळे किंवा ते जितेंद्र आव्हाड महाराजांच्या सिंहासनाच्या जागेवर चढले, हा नामदेवराव जाधव म्हणतात त्याप्रमाणे तो भयंकरच अपमान झाला महाराजांचा. मला असं स्वतःला वाटतं या सगळ्यामध्ये की तो छत्रपतींना अपमान झाला का मान झाला का, छत्रपतींचा सन्मान दुखावणं हे इतकं सोपं नाही आहे. कारण तो कुठल्या कुठं उंच एक देवस्वरूप महाराज आणि हे यांनी उगीच कुठंतरी ते पाय लावावा किंवा ते सिंहासनाला जावं किंवा तिथं झाल्यामुळं अपमान व्हावा असं काही नाही आहे. आपल्याकडं गणपतीला, विष्णूला, शंकराला कितीतरी लोक कुचेष्टा करतात, टिंगल करतात, टवाळी करतात, त्यामुळं त्यांच्या उच्च पदाला काही धक्का लागत नाही. त्यामुळं शिवछत्रपती हे शिवछत्रपती आहेत. यात मुद्दा असा येतो की शरद पवारांची परिस्थिती एवढी दयनीय का व्हावी? मला असं वाटतं की एकेकाळी शरद पवार हे राज्याचे सर्वेसर्वा होते, याच्यामध्ये काही वाद नाही. त्यांनी जे राजकारण केलं ते समन्वयाचं केलं, काही वेळेला फोडाफोडी केली, ते पुलोदाचा प्रयोग केला, त्यावेळेला त्यांनी जनसंघाला, भाजपच्या त्यावेळच्या जनसंघाला बरोबर घेतलं, समाजवादी लोक बरोबर घेतले, सगळे बरोबर घेतले आणि मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, नंतर ते बरखास्त झालं वगैरे. मुद्दा असा की राजकारण त्यांनी राजकारण म्हणून केलं. काही गोष्टी चुकल्या असतील, काही गोष्टी बरोबर आल्या असतील, शेवटी हे राजकारण आहे आणि मला राजकारणच आयुष्यभर करायचं आहे करिअर म्हणून, हे शरद पवारांनी त्यांच्या तारुण्यामध्ये जाहीर केलेलं होतं. लग्न होण्यापूर्वी एक अपत्य मी थांबेन हे त्यांनी पूर्वी सांगितलेलं होतं. हा या बाबतीत शरद पवार हे खऱ्या अर्थानं पुरोगामीच आहेत, प्रश्नच नाही. पण बघा तुम्ही, 99ला त्यांनी राष्ट्रवादी म्हणून त्या सोनिया गांधींना विरोध करण्यासाठी स्वतंत्र पक्ष केला आणि राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे खरोखरीच त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जातीयवादी भांडणं सुरू झाली. आपण सुद्धा बघतो ना, राष्ट्रवादीमध्ये कोणीतरी त्या आपण त्यात सगळ्यांनाच त्या जातीच्या कप्प्यात बसवलेलंच आहे. का हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे, पण ते बसवले हे खरं आहे. नाहीतर रिपब्लिकन पक्ष याची स्थापना करताना आंबेडकरांच्या बरोबर कित्येक ब्राह्मण लोक होते, कित्येक इतर लोक होते, पण आज आपण रिपब्लिकन म्हणलं की दलितांचा पक्ष, हा राष्ट्रवादी म्हणलं की मराठ्यांचा पक्ष, असं काहीतरी त्यामध्ये करायला लागलो. हे त्या नेत्यांचं म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचं ते अपयश आहे. त्यांनी फक्त मराठा लोकांना जेव्हा पुढं करायला सुरुवात केली किंवा तेच राजकारण करायला लागले, तिथं चूक झाली. सामावून घेण्याचा सर्वसमावेशकता तोंडानं म्हणायचं ते धर्मनिरपेक्षता, जातीनिरपेक्षता वगैरे तसं काही नाही आहे. सगळ्यांनी ते राजकारणं केलेली आहेत, आजही होतात, सगळे पक्ष करतात. म्हणजे निवडून येण्यासाठी मुसलमानाचं चोच करायचं, निवडून येण्यासाठी दलितांची काहीतरी मागणी मंजूर करायची, निवडून येण्यासाठी ब्राह्मणांच्या व्यासपीठावर जाऊन त्यांच्या बाजूनं बोलायचं, ही सगळी राजकारण आहेत आणि ती असली पाहिजेत. सत्तेसाठी हे सगळं करावं लागतं, ती तडजोड असते, ती तडजोडच असते, त्यात सत्याचा अंश नसतो. माणसं, सामान्य जनता ही मिळून मिसळूनच राहणारी असते. पण शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्ष काढल्यानंतर ज्या खेळ्या केल्या, पक्षफोडणी असेल किंवा आपलं वर्चस्व कायम राहण्यासाठी असेल, त्यांचाही राष्ट्रवादी पक्ष दुभंगायचं काय कारण होतं, तर ते थांबायलाच तयार नाहीत. म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही वयामध्ये असं म्हणतात की तरुण पिढीला वाव द्यावाच लागतो आणि तो दिला नाही तर वृद्ध लोकांचं हसं होतं. मला ती भावना कित्येक वेळेला अलीकडं माझं जसं वय वाढत चाललं तसं पुष्कळ वेळेला ज्येष्ठ नागरिक जे लोक झालेले आहेत 70, 75, 80 या वयाचे, त्यांना हा अनुभव येत असेल. भले माझी स्वतःची आज परिस्थिती खूपच चांगली आहे, शारीरिक किंवा मानसिक किंवा बौद्धिक मी म्हणत नाही, पण ठीक आहे, मी काहीतरी विचार करू शकतो, मी थोडं काम करू शकतो. पण त्यालासुद्धा तरुण पिढीच्या काही टिंगलीच्या आणि कुचेष्टेच्या अशा किनारी असतातच. अरे म्हातारा काय गप बसतोय का नाही, किती दिवस हे चालवलं यानं, असं मला ऐकून घ्यावं लागतं. अपरोक्ष असेल किंवा प्रत्यक्ष असेल, हे ऐकून घ्यावं लागतं. काय किती दिवस हा करतोय, ह्याला आता कशाच्या पैशाची काय गरज पडली आहे का काय याला, भले मी पैशासाठी करत नसेन, भले मी माझेच पदरमोड करत असेन, परंतु अशी टवाळी, अशी टिंगल, असा एक दुरावा पुढच्या पिढीमध्ये राहतोच, जो आज sharad pawar अनुभवत असणार आहेतच. आज बहुतेक समाजाचं बघा, sharad pawarनी ज्या काळामध्ये कर्तबगारी गाजवलेली होती त्या काळामधले sharad pawar मीही पाहिलेले आहेत. म्हणजे अगदी माझ्या उगवत्या वयामध्ये 30-35मध्ये त्यांच्या निकट जाण्याचा मला अनुभव आला, योग आला, काही पत्रकार मित्रांच्या बरोबर भेटीचाही योग आला. पण तेव्हाचे sharad pawar आणि आजचे sharad pawar याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि आजचे sharad pawar हे विनाकारण भांडणाला कारणीभूत व्हायला लागलेत अशी माझी भावना व्हायला लागली. म्हणजे शेवटी अजित पवारांसारखा माणूस हा थोडे रॅश बोलतात, तेही थोडं कठोर बोलतात, राहवत नाही त्यांना, फाडदिशी काय, हे सगळं खरं आहे. पण तरी तो एक मिश्किल आणि टिपिकल मराठी जो माणूस आहे, त्यातल्या त्यात पुणेरी सीमेवरचा, तेवढं अजित पवार आहेत आणि त्याच्यापेक्षा कितीतरी sharad pawar होते. पण अजित पवारांची जी भाषा येते, अहो हे कधी थांबणार आहेत, यांची ही शेवटची निवडणूक म्हणतात, यांची शेवटची केव्हा येणार आहे कुणास ठाऊक, अशी जेव्हा भाषा यायला लागते तेव्हा मला मनापासून वाटतं की sharad pawarनी थांबावं हे बरं. कारण ती सुप्रिया पवार आणि ते जितेंद्र आव्हाड अशी माणसं घेऊन तुम्ही राजकारण कसं काय करू शकणार आहे हो? एकेकाळी समाजवाद्यातले किंवा जनसंघातले किंवा काँग्रेस पक्षातली जी ज्येष्ठ श्रेष्ठ माणसं होती त्यांना भले आपसात लढवून का असेना, पण तुम्ही मोहिते पाटलांशी असेल, रत्नाप्पा कुंभारांशी असेल, इकडं कोल्हापूरकरांशी असेल, पुण्यातल्या तर सगळ्या समाजवादी लोकांशी असेल, SM Joshi, नागगोरे. मला आठवतंय की नागगोरे मला वाटते 93-94 सालच्या 1 मेला गेले आणि sharad pawar त्यावेळेला मुख्यमंत्री होते. नागगोऱ्यांचं निधनाची बातमी आल्यानंतर पहाटे उठून ते मुंबईहून पुण्याला आलेले होते विमानानं. नागगोऱ्यांच्या घरी गेले, अंत्यदर्शन घेतलं, त्यांच्या पुढची व्यवस्था लावली, परदेशामध्ये त्यांची मुलगी होती तिला फोन करण्याची व्यवस्था केली आणि ते आल्यापावली परत गेले मुंबईला आणि 1 मेच्या ध्वजवंदनाला हजर राहिले. अशी काहीतरी कदाचित मागं पुढं तपशिलात थोडी चूक असेल, पण इतकी समावेशकता त्या माणसामध्ये आणि कर्तबगारी होती. आज शरद पवारांच्या वरून लोकांची भांडणं सुरू झाली, त्यांच्याबद्दल अनुदार उद्गार निघायला लागले, त्यांच्याबद्दल वृत्तपत्रामध्ये आणि व्हिडिओमध्ये टीका व्हायला लागली. या परिस्थितीत हा माणूस लढतोय एवढी एकच जमेची बाजू आहे. या वयामध्ये, या आजारामध्ये, शारीरिक परिस्थिती साथ देत नसताना हा माणूस जिद्दीनं पुन्हा उभा राहतोय आणि लढतोय, एवढी एकमेव बाब कौतुकाची सोडली तर इतर समाजाकडून जे ऐकू येतं ते असंच आहे की शरद पवारनी आता थांबावं हे बरं. त्यांचा पक्ष, तो देश, ते इंडिया आघाडी, इथं काय चाललंय हे त्यांना कळत नसेल का? आपल्याला जे कळतंय ते त्यांनाही कळतंय ना. आणि त्यामुळं जिथं पूजा होते तिथं मी जात नाही वगैरे ही त्यांची तत्त्व एकेकाळी ठीक होती, त्यावेळेलाही त्यांनी त्यातला मोडता घातलेलाच आहे. परंतु आज तरी यापेक्षा वेगळं काही होणार नाही, याच्यापेक्षा उमेद बाळगून शरद पवारांनी काहीतरी भव्य दिव्य करावं अशी परिस्थिती नाही. समाजही बिघडला आहे, त्याच्याऐवजी आपल्या अनुभवावर आधारित इतरांना लांब राहून थोडे सल्ले द्यावेत हे काम शरद पवारांनी घेतलं तर मला वाटतं जास्त बरं होईल. माझ्या सद्भावना शरद पवारांच्याबद्दल आहेत म्हणून मी हे सगळं बोलतोय. एकेकाळचे sharad pawar हे वेगळे होते, आजचे वेगळे आहेत. आज जरी त्यांच्याबद्दल काही अनुदार उद्गार निघत असतील, काही कटुता वाढत असेल, तरी त्याच्याशी मी आजच्या परिस्थितीमध्ये नाईलाजानं थोडंसं सहभागी होऊ शकतो, पण तसं होऊ नये. एखाद्या माणसाचं तरुण्यातलं कर्तबगारी ही वृद्धापकाळातल्या त्यांच्या समस्या किंवा अडचणी, मर्यादा यामुळं दुर्लक्षित होऊ नये म्हणून मी लहान तोंडी मोठा घास घेऊन तुमच्या भावनाच म्हणाव्यात अशा मी व्यक्त करतोय. मला तरी हे असं वाटतंय, तुम्हाला कसं वाटत असेल ते बघा. एका पातळीवरनं, एका त्रयस्थ बुद्धीतनं तुम्ही जर विचार केलात तर मला वाटतं तुम्हालाही ह्या गोष्टी पटतील. पटल्या तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहाय्य करा.